वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कसारा शहरात आहोत. कसारा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलश हा कसाऱ्यात येत आहे आणि ह्या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी बौद्ध महासभेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी तर सर्व उपस्थित आहेत. तसेच RPIचे कार्यकर्ते आणि कसारा शहरातले जे रहिवासी आहेत तेही इथं उपस्थित आहेत आणि सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थिकलशाचं वाट बघत आहेत. आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया की त्यांना बाबासाहेबांच्या अस्थि कलशविषयी काय वाटतं ते.
आपण इथे बाबासाहेबांच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते येणार आहे, त्याच्यासाठी आपण इथे सर्व उभं राहिलेलो आहे. आणि वास्तविक तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेला बाबासाहेबचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेला आम्ही तिथे नव्हतो, परंतु आज त्यांच्या हस्ती कसारा गावात येणार आहे, आमच्या गावात येणार आहे, तर आमचं मोठं पुण्य आहे का आम्ही त्यांच्या हस्तींचं दर्शन घेऊ आणि आमचं पुढचं कार्य आमचं बाबासाहेबांचं जे आहे ते आम्ही पुढे चालूच ठेवणार आहे. भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते कसाऱ्यामध्ये अगदी सक्रिय कार्य करतात आणि आज आता रमाईची जयंती झाली तर मोठ्या उत्साहाने गावातले सगळे महिला पुरुष सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ती जयंती साजरी केली. तशी आज आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बाबासाहेबांनी जी संस्था स्थापन केलेली आहे धम्माची, त्यानुसार आम्ही कार्य करतो आहे आणि आज त्यांच्या हस्ते येत आहेत. आज आमचं पुण्य आहे, आम्हाला पुण्य मिळणार आहे त्यांच्या हस्तीचं दर्शन घ्यायचं.
Thank you.
Jai Bhim.
या ठिकाणी आम्ही तथागत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज अस्थी येत आहेत. या अस्थी चैत्यभूमीपासून ते संदेशभूमी दादरपर्यंत जाणाऱ्या अस्थी आहेत ह्या. त्यावेळेस ह्या अस्थींचं दर्शन घेण्याकरता आमची भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे कसारा येथील सर्व राजकीय धार्मिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते, महिलागण, उपासिका उपासक या ठिकाणी तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीचे दर्शन घेण्याकरता उपस्थित झालेले आहेत. आज आमच्या कसारा गावामध्ये एक सांगायचं तात्पर्य असं की आमचं भाग्य आम्ही समजतोय की तथागत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं दर्शन आम्हाला होत आहे. हा मोठा आज आनंद आहे आणि आमच्या कसारा गावामध्ये आज हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे. तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं दर्शन घेऊन आम्ही एक धन्य होणार आहात. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अस्थि कुठून येणार आहे आणि कुठे जाणार आहे?
अस्थी चैत्यभूमीपासून तर संदेशभूमी धुळ्यापर्यंत जाणार आहेत, धुळेपर्यंत जाणार आहेत. संदेशभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळ्यामध्ये बैलपोळा या सणाच्या निमित्ताने कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर धुळे येथील आपले बौद्ध जनतेने व इतर बहुजन समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यांचं भव्य आणि दिव्य असं स्वागत केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या अस्थी या ठिकाणी संदेशभूमीमध्ये या ठेवण्यात आलेल्या आहेत. हे एक आमचं एक नशीब समजतो आहे आम्ही. अस्थी या चैत्यभूमीपासून तर धुळ्यापर्यंत संदेशभूमीमध्ये जाणार आहेत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दादा, आपण कुठं आलात?
धुळ्याहून, संदेश भूमी धुळे.
पूर्ण बोला ना.
संदेश भूमी धुळ्यावरून आलो. शेवट बाईट देतील ते, काही वांधा नाही.
जय
अरे बोला बोला, अरे हम भी बोले, अरे तुम भी बोला, अरे गुजराती बोले, अरे मुस्लिम बोले.
पुढे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा.
अरे तुम्हारा बोला तुम्हारा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुडवाडी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. कुडवाडी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. शिवराय, जय जिजाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशांचं RPI Republican Party of India शहर शाखेचे इथे आगमन झालेलं आहे आणि समाजातील प्रत्येक घटकातील प्रत्येक व्यक्ती इथं हजर आहेत आणि स्त्रियांचं प्रमाण सर्वात जास्त आहे, की स्त्रियांची बाबासाहेबांविषयी जास्त आहे, कारण की बाबासाहेबांनी स्त्रियांना सर्वात मोठे जास्त अधिकार ते बाबासाहेबांनी स्त्रियांना दिलेले आणि त्यामुळे स्त्रियांची इथं मोठी उपस्थिती जाणवलेली आहे. आणि घरातले सर्व आपलं काम धंदे सोडून बाबासाहेब महत्त्वाचे आहेत, त्यामुळं सर्व स्त्रिया इथं उपस्थित झालेल्या आहेत.
नाही नाही, इथं थांबणार आहे. येत असेल तर या तुम्ही तयारी करून. आरती ऑफिस अर्धा तास आहे.
मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश आलेला आहे आणि सर्व नागरिकांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. सर्वांनी व्यवस्थित दर्शन घेतलेलं आहे. सम्यक संबुद्ध संस्थेकडनं सर्व भंतोजींना फळं वाटप करण्यात आलेलं आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्ध आणि आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
बोल तू काय पण बोल. जय भीम, जय भीम बोल.
मी जय भीम, माझा जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थि कलश आज कसारा भूमीमध्ये आलेले आहे आणि सर्व हजारो अनुयायी इथे उपस्थित आहे आणि सगळं शिस्तबद्ध पद्धतीने सगळं अस्थि कलशाचं त्यांनी सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
Republican party of India Kasara विभागीय शहर सचिव सागर सांगळे हे आपले अस्थि कलशाविषयी दोन शब्द मांडतील.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज खऱ्या अर्थाने कसारा ही पुन्हा एकदा पावनभूमी झालेली आहे, कारण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हयात असताना 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसाऱ्यामध्ये आले होते. त्यांनी त्यावेळेस कसाऱ्यातील भीम अनुयायींना संदेश दिला होता. त्यानंतर आज 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्थि कलश कसाऱ्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे कसारा नगरी ही पुन्हा एकदा पावन झालेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा विभागाच्या वतीने मी आलेल्या सर्व भीम अनुयायीचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. दिलेल्या शिकवणीप्रमाणे आपल्याला पुढे जायचं आहे आणि सगळ्यांनी शांततेत बाबासाहेबांच्या अस्थीचे दर्शन घ्यायचे आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
अस्थिकलशाविषयी थोडं.
बाबासाहेबांच्या पावनभूमीमध्ये म्हणजे ज्या बाबा कसारा गावामध्ये बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत त्याच पावनभूमीमध्ये आज बाबासाहेबांची अस्थिकलश आलेली आहे. तर तरी कसाऱ्यातल्या सर्व धम्म बांधवांनी त्याचा दर्शन घ्यावे आणि बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आपल्या धम्माला धम्मदान करणे हे आवश्यक आहे. तरी प्रत्येकाने, नाही तरी कोणी मंदिरात जातं तर सांगायला लागत नाही धम्मदान करायला, पैसे टाकायला. तर आज माझी सगळ्यांना आव्हान आहे की आपण प्रत्येकाने धम्मदान करावे आणि दर्शन घ्यावे. हीच मी प्रत्येक कसाऱ्यातल्या गावातल्या सगळ्या धम्मबांधवांना मी कळकळीची विनंती करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि बाबासाहेबांनी जो बौद्ध धम्म दिलेला आहे आणि त्या बौद्ध धम्माचे जे तीन स्तंभ आहेत, प्रज्ञाशील, करुणा, या तीन स्तंभाच्या आधारे आम्ही आमची पुढची वाटचाल आमची करू आणि इथेच थांबतो. जय भीम.
आम्ही सर्व नशीबवान आहोत की आम्हाला याआधी तथागत भगवान बुद्धांचे देखील अस्थि कलशाचे दर्शन मिळाले आणि आज कसारा नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देखील अस्थि कलशाचे दर्शन मिळत आहेत. तर सर्वांचे सौभाग्य म्हणता येईल. बस, धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलश कसाऱ्यामध्ये आलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की पोलीस डिपार्टमेंटचं सर्वात मोठं की ही रॅली शांततेत कसाऱ्यात आगमन झालेली आहे आणि आता निघण्याच्या तयारीत आहे. तर कसारा शहरात ही रॅली आलेली आहे आणि कसाऱ्यातले जवळजवळ सर्वच नागरिक, सर्व जाती धर्माचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलशाचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाकी अजून काही येत आहेत.
मोरे, कसारा आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था धुळे यांच्या विद्यमाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचं आगमन कसारा या भूमीमध्ये झालेलं असून एक चळवळीचा कार्यकर्ता आणि कसारा गावातील तमाम आंबेडकरी समाज आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व इतर संस्था यांच्या वतीने अस्थिकलश, बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये कसारा गावामध्ये झालेलं असून त्यानिमित्ताने संपूर्ण आंबेडकरी समाज आज या ठिकाणी एकटवला आणि त्या निमित्ताने आम्ही संपूर्ण भारतीय आंबेडकरी समाज म्हणून आम्ही सगळ्यांना अभिमान आहे आणि या गोष्टीचा असं प्रत्येक ठिकाणी स्वागत हो ही अपेक्षा आणि माझे दोन शब्द संपवतो.
जातं कसारा गाव, त्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थिकलश आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन थांबलेला आहे. यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या सर्व भीम अनुयायांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज धुळ्यांच्या ज्या कृती समितीने आम्हाला आज एवढा पावन दिवस कसारावासियांना दिला, त्यांच्या देखील रिपब्लिकन पक्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम, जय बुद्ध.
बुद्धांचा संदेश भूमीचा, संदेश भूमीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेश भूमी बहुउद्देशीय संस्था व संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही वरडीपासून जे काही त्यागमूर्ती रमाई यांचं जे काही स्मारक आहे त्या स्मारकापासून नंतर चैत्यभूमी, त्याच्यानंतर ही रथयात्रा अस्थिकलश यात्रा ही धुळ्याकडे रवाना होणार आहे. आज आम्ही या कसारा शहरामध्ये आलो आणि कसारा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी अनुयायांनी या अस्थिकलश रथयात्रेमध्ये सहभाग नोंदवला आणि त्यांनी शुभेच्छा देखील आम्हाला दिलेल्या आहे. आम्ही जी काही 31 जुलै 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, जिला खानदेशचे लोक हे संदेशभूमी म्हणतात, अशा ट्रॅव्हल्स बंगला अर्थात धुळे बसस्टँड शेजारी असलेली संदेशभूमी, या संदेशभूमीला शासनाने राष्ट्रीय स्मारक घोषित करावं असं आम्ही मागणी घेऊन आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई ते नाशिकपर्यंत जो काही भाग आहे या सर्व जनतेला बाबासाहेबांची संदेशभूमी अवगत व्हावी याकरिता ही रथयात्रा आम्ही आयोजित केलेली आहे. तरी या रथयात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व बौद्ध अनुयायांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम.